अम, हे आपण आज किती दिवस झाले बसलेले उपोषण, कशा संदर्भात बसलेले?
हा मग मी प्रथमतः तुमच्या चॅनेलचं स्वागत करतो. मी भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये देवणी तालुका लातूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतो. की हे उदगीर तालुक्यामध्ये जी बी काय आता गेल्या अनेक वर्षापासून जी पूर्ण भ्रष्ट कारभार चालू झालेला आहे, त्या संदर्भात त्याच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात जी बी काही कामं झालेत बोगस, त्या संदर्भात मी आजचा आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. हनुमंतवाडी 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 ते देवर्जन इथं जे बी काही पाईपलाईन म्हणजे साईड पट्ट्या, पक्क्या साईड पट्ट्या खोदून जे बी कंस्ट्रक्शन, मेगा कंस्ट्रक्शन खोदकाम करून पक्का रस्ताही खोदत होतं.
जरा आवाज जोर.
खोदत असताना मी वारंवार सार्वजनिक बांधकाम उपविभागाला निवेदनाद्वारे कळवलं, फोन फोनच्या संदर्भात कळवून देखील येथील संबंधित कार्यरत असलेले उप उपविभागीय अभियंता उपअभियंता देवकर साहेब म्हणून आहेत, त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा त्यांनी कुठलीच काही कारवाई केली नाही. जे की नंतर कॉन्ट्रॅक्टदाराशी, मेगा कॉन्ट्रॅक्टदाराशी संगनमत करून हा रस्ता पक्का रस्ता असलेला खोदून तिथं पाईपलाईन केले, त्याच्यावर कुठलीच कारवाई उपअभियंत्याने केलेली नाही,
तुम्ही अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी त्या पत्राच्या अनुषंगाने अद्यापही त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही आणि संबंधित अधिकारी कोण आपल्याला भेटायला आले नाही.
कुठलीही कारवाई केलेली नाही, भेटायला पण आले नाहीत आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराशी काय त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही.
दोन दिवस झालं आज थंडी वारा आणि हे दोन दिवस झालं डगमग वातावरण आहे.
हो,
त्या वातावरणामध्ये आज आपण आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसला तरी सुद्धा जिल्ह्याचे कुठलं प्र- प्रशासन आपल्याला भेटायला आलेलं नाही.
आता जिल्हाधिकारी कार्यालयाचं तर सांगायचं म्हणलं तर मी दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी एक पत्र दिलोय.
अच्छा,
त्या पत्राचं आजपर्यंत कुठल्याच म्हणजे सार्वजनिक बांधकामाला पण पत्र काढलेलं नाही आणि मला पण पत्र काढलेलं नाही. काल मोबाईलवर माझ्या जिल्हाधिकारी कार्यालयाचे एक काल मोबाईलवर पत्र आलं, ते पण उपोषणाला बसल्यानंतर. एवढं म्हणजे सर्वच असं कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं या प्रशासनाकडून पण काम झालेला आहे.
काय कलेक्टर ऑफिसच्या पत्रामध्ये काय उल्लेख केलेला होता?
कलेक्टर ऑफिसच्या पत्रामध्ये जे बी काय संबंधित देवकर आहे त्याच्या संपूर्ण उदगीर उदगीर तालुक्यामध्ये जे ज्या दिवशीपासून देवकर साहेब रुजू झाले त्या दिवसापासून देवकर साहेबाची कामाची चौकशी करावं आणि त्याच्या कामाच्या चौकशीमधून गुन्हे दोषी आढळून आल्यास देवकर साहेबांना निलंबित करावं या मागणीसाठी मी आमरण उपोषण करत आहे.
उपअभियंता अलका डाके मॅडम आहेत, अभियंता आहेत, याकडे तुम्ही पाठपुरावा केला होता का?
नाही, अभियंता आहे. अभियंता मॅडमला मी दोन वेळेस त्यांच्या नावानं म्हणजे कार्यकारी अभियंत्याच्या नावानं मी पत्र दिलं. पत्र देऊन सुद्धा दिनांक तेवीस तारखेला मी डायरेक्ट मॅडमला भेटलं की मॅडम माझा असा असा विषय आहे, कुठलीच कारवाई न झाल्यामुळे मी आमरण उपोषणाला चालू आहे म्हणून बोललं असताना देखील त्याने दुपारी बोलते दुपारी सांगते म्हणून उडाउडीची भाषा केली आणि कुठली कारवाई न केल्यामुळे मला आमरण उपोषण करावं लागलं.
असंच तुमच्या प्रकरणात जर हे प्रशासकीय कर्मचारी हेळसांड करत असतील तर यापुढील तुमची तीव्र भूमिका काय आहे?
माझी भूमिका अशी आहे की जर असे जर भ्रष्ट कारभार आणि भ्रष्ट अधिकारी जर काम करत असतील तर मी या अधिकाऱ्याला निलंबित करेपर्यंत मी आमरण उपोषण करेल, जिल्ह्यावर इथे कलेक्टर ऑफिसला करेल, मंत्रालयापर्यंत जाण्याची माझी जर तयारी आहे आणि मी वाटल्यास मंत्रालयापर्यंत जाईन, पण अशा भ्रष्ट कारभार करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित केल्याशिवाय मी थांबणार नाही.